नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये 2024ला आरोग्य विभागाच्या अंतर्गत मेगा भरतीची जाहिरात प्रकाशित झाली होती. त्यामध्ये ग्रुप डीचे काही पदं होते आणि ग्रुप क चे काही पदं होते. तर त्या संदर्भात तुम्ही फॉर्म भरला असेल. आरोग्य सेवक या पदासाठीची अजूनपर्यंत काही जिल्ह्याची नियुक्ती देण्यात आली नाही. तर त्या संदर्भात सविस्तर अपडेट किंवा सविस्तर लेक्चर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न केला होता. तर आता नवीन आरोग्य विभागाच्या अंतर्गत 2000 प्लस पदासंदर्भातची या ठिकाणी भरती प्रक्रियेसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. नेमकी भरती प्रक्रिया कशी होणार आहे, त्यानंतर जाहिरात केव्हा येऊ शकते, कोणकोणत्या जागा आहेत, कोणकोणत्या जिल्ह्याच्या जागा आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी जातील. तत्पूर्वी महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये रेल्वे विभागाच्या अंतर्गत ग्रुप डी या पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली. तब्बल 32,000 प्लस पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली आणि पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण भारतामध्ये आता महाराष्ट्रामध्ये मराठी माध्यमातून ही परीक्षा होणार आहे. त्यामधले सर्व पदं तुम्ही पाहू शकता. या पदासाठी जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर तुमच्यासाठी रेल्वे ग्रुप डी संपूर्ण मार्गदर्शक गाईड हे पुस्तक एक महत्त्वपूर्ण पुस्तक असेल, जे आतापर्यंत परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेत तर त्याच प्रश्नाचा आढावा घेऊन मराठी माध्यमातलं हे पहिलं पुस्तक असेल महाराष्ट्रातलं. या पुस्तकाच्या माध्यमातून सामान्य अध्ययन, त्यानंतर सामान्य विज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित, संगणक हे सर्व विषय तुमचे कव्हर होतील. त्यामुळे हे तुम्ही प्राईम पब्लिकेशनचं पुस्तक चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता. महाराष्ट्रामध्ये तुम्ही मराठीमध्ये तयारी करत आहात तर ग्रुप डी या पदासाठी हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. तर हे पुस्तक महाराष्ट्रातील कोणत्याही बुकस्टोरवरून तुम्ही घेऊ शकता. जर ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या हे जर पुस्तक तुम्हाला मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. तर या ठिकाणी आपण चर्चा करूया की जो GR आलेला आहे तर त्या GRमध्ये नेमकी माहिती काय आहे, कशा प्रकारे या ठिकाणी आरोग्य विभागाच्या अंतर्गत 2000 प्लस पदाची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित होणार आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, नव्याने स्थापन करण्यात आलेल्या श्रेणीवर्धित आरोग्य संस्थाकरता पदनिर्मिती करण्याबाबत, आता म्हणजे पदनिर्मिती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर GR केव्हाचा आहे, 13 फेब्रुवारी 2025 रोजीचा एक महत्त्वपूर्ण GR आहे. तर संदर्भ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि प्रस्तावना काय, तर प्रस्तावना पाहण्यापूर्वी आपण डायरेक्टली या ठिकाणी नेमका शासन निर्णय काय तर ते डिस्कस करूया. तर या ठिकाणी पहा शासन निर्णय काय आहे, तर राज्यातील 75% बांधकाम पूर्ण झालेल्या 86 आरोग्य संस्थाकरता 86 आरोग्य संस्था, त्यामध्ये 837 नियमित पदे आणि 1233 एवढे कुशल अकुशल बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ सेवा उपलब्ध करून घेण्यासाठी निर्माण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे 13 फेब्रुवारी रोजी हा महत्त्वपूर्ण GR आला. यामध्ये पहा 837 पदासंदर्भातची जी नियमित पद आहे तर त्या नियमित पदाला मंजुरी देण्यात आली. त्यानंतर 1233 पदासाठी कुशल अकुशल या पदासाठी सुद्धा आता मंजुरी देण्यात आली. यामध्ये आता कोणकोणते पद आहेत तर यामध्ये पहा बहुउद्देशीय आरोग्य कार्यकर्ता S8चा स्केल असेल, जे नियमित पद आहे. त्यानंतर सहाय्यक परिचारिका म्हणजे ANM या पदासाठी सुद्धा या ठिकाणी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित होणार आहे. तर या ठिकाणी पहा, एकूण नवीन उपकेंद्रासाठी एकूण 47 गुणिले 2 अशा प्रकारे 94 जागा या ठिकाणी प्रकाशित होणार आहेत. त्यानंतर उपकेंद्राकरता म्हणजेच आरोग्य विभागाच्या अंतर्गत जे आरोग्य सेवक असेल, त्यानंतर आरोग्य सेविका असतील, ANM असेल, या ज्या जागा असतात तर तुमच्या गावामध्ये जे प्राथमिक उपकेंद्र असेल, त्यानंतर प्राथमिक केंद्र असेल म्हणजे प्रायमरी हेल्थ सेंटर असेल, तर त्या ठिकाणी या ठिकाणी जागा भरल्या जातात. त्यानंतर या ठिकाणी पहा, प्रत्येक जिल्ह्यानुसार धाराशिव असेल, नंदुरबार असेल, अहमदनगर असेल, नंदुरबार असेल, प्रत्येक जिल्ह्यानुसार या ठिकाणी जागेचं वितरण त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आता वैद्यकीय अधिकाऱ्यासोबतच म्हणजे वैद्यकीय अधिकारी गट अ असेल, आरोग्य सहाय्यक असेल, आरोग्य सेवक असेल, ANM असेल, त्यानंतर जे काही वेगवेगळे पद आहेत, कुशल अकुशल जे पद आहेत, तर त्या सर्वच पदासाठी या ठिकाणी पाहू शकता की औषध निर्माता हे सुद्धा पद आहे, औषध निर्माता असेल, त्यानंतर कनिष्ठ लिपिक असेल, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, स्त्री परिचारक असेल, पुरुष परिचारक असेल, वाहन चालक असेल, सफाई असेल, म्हणजे ग्रुप डी या पदासाठी, त्यानंतर ग्रुप सी या पदासाठी सुद्धा ही भरती प्रक्रियेची नवीन जाहिरात प्रकाशित लवकरच होणार आहे. त्यानंतर DMR या पदाचा म्हणजे DMR संदर्भात सुद्धा लवकरच अपडेटसुद्धा येणार आहे. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. तत्पूर्वी तुम्ही जे काही रेल्वे भरतीचा जर फॉर्म भरला असेल तर त्या संदर्भाचे आपण लेक्चर सिरीजसुद्धा सुरुवात केली, तर ते तुम्ही लेक्चर या ठिकाणी पाहू शकता. सर्व जी PDF असेल ही सर्व PDF आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकले आहे. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. काही प्रश्न असतील तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. अशाच माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.